पण का बघा ना, एकदम पिक्चर्स लोकेशन ना, घर, अंगण, तुळस, विहीर बघा मस्तपैकी काळे काळे ढग आणि हा व्ह्यू बघा. लिटरली बघा, ही नदी आहे. ही झाडं बघा मस्तपैकी, इथे चाफा फुललाय आता. अरे बापरे, आज किती फुलले आहेत बघा. कारण ना ऍक्च्युली याचं नाव डेंजर का ठेवायचं ना, याची स्टोरी सांगतो मी तुम्हाला. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि सध्या तुम्हाला मागे दिसत असेल मस्त छान सगळं हिरवागार झालंय. नुकतीच पावसाची एक सर येऊन गेली आहे, त्याच्यामुळे मस्तच वाटतं. एक वा- जमिनीमध्ये तर ओलावा आलाच आहे, पण त्याशिवाय वातावरण पण एकदम मस्तच झालंय. ओके, आणि अं, आज आपण बघूया, गेलो तर आपल्याला मालवणला पण जावं लागेल. लंचच्या नंतर कॉल घेऊ जरा ना. सकाळी सकाळी उठलो ना तर बॅकमध्ये थोडा क्रॅम्प आला आणि आपल्याला काही शूट पण करायचे आहेत. अं, तर बघू अं, कसं काय होतं, आज जायचं मालवणला की उद्या. हो, सध्या आई, पप्पा, प्रेरणा मुंबईला आहेत, पण माझ्याबरोबर हा आहे. ओके, आणि अं, अजून तुम्ही सांगितलं ना त्याचं नाव काय ठेवायचं ते. काय ठेवू याचं नाव? डेंजर ठेवू का? डेंजर. कारण ना ॲक्च्युली याचं नाव डेंजर का ठेवायचं ना, याची स्टोरी सांगतो मी तुम्हाला. कारण हा जेव्हा इकडे आला, ओके, ए थांब, एक बेडूक मारलेला वाटतं ह्याने रात्री. ओके, असं डेंजर आहे हा. ओके, सो हा जेव्हा आला ना तेव्हा याची हालत एवढी खतरनाक होती ना, म्हणजे हा लिटरली मरायला टेकलेला, दोन नाही तर तीन दिवस जगेल असं वाटत होतं. आणि असं लंगडत लंगडत, असं ओढत ओढत लिटरली चालत होता. आणि अं, त्याच्यावरून त्याची जी आतापर्यंत सर्वाईव्ह केलं आहे, तर मला असं वाटतं त्याने एकदम एक एक आता याने काय केलं परत, काय करतोय काय कळत नाही याला. तर हा एवढ्या डेंजर सिच्युएशन, हे बघ हे बघ हे बघ, चल चल चल, ते खाऊ नको. आता मला माहिती नाही ते खाणं योग्य आहे की अयोग्य आहे. ओके, कारण छोटे छोटे बेडूक होते ते. आता याने काय केलं का ते कळत नाहीत मला, पण आपल्याला भीती वाटते ना की काहीतरी उगाच खायचा वगैरे आणि पंगे व्हायचे. तर याला आता भूक लागली वाटतं. त्याला ह्याला मी आता हा ना याचा डाळ भात मी रात्री दिलेला. आता माझ्याकडे काय फरसाण आहे, तर मी आता याला थोडं फरसाण देतो. हां, तर मी स्टोरी सांगत होतो तुम्हाला याची, पण आधी फरसाण देतो याला. बघा हा हिरो, आणि आता फरसाण द्यायला लागला तर पट्टापट पटापट बघा ठेवायलाच बघा. थांब, बघितलं पिशवी पण टाकायला देत नाही त्याच्यामध्ये. थांब, तर पसरवून टाकायला लावलं सगळ्यांना, एका ठिकाणी टाकायला पण देत नाही. तर अं, पट्टापट फरसाण ह्याला भरपूर आवडतं. आता याला कळत नाही की ह्यालाच आवडतं, आपल्या चार्लीला पण आवडतं फरसाण. असे आवडीने खातात ना लोक फरसाण वगैरे. पण आता काय पर्याय नाही माझ्याकडे. दुपारी आता डाळ भात त्याला देईन मी तो, let see. आणि थोडं काय दुसरं काय असेल तर तोपर्यंत त्याला एक खाऊ खाऊ दे. पण महत्त्वाचं म्हणजे हा एवढा डेंजर सिच्युएशनमध्ये होता आणि त्यानंतर मग कसा बसा जगलाय, म्हणजे जगवलाय देवाने असं म्हणावं लागेल किंवा निसर्गाने याला. तर आता पण सर्व्हाइव्ह करतोय. ओके, बघा जरा हडकुळाच आहे अजून पण, पण ठीक आहे, हा होईल जरा. आणि अंगावरती ते जरा आले तर त्याला आता शॅम्पू दिलाय मी मनीषाकडे त्या गोचडी काढायला, तर अं, मनीषा काढेल मग त्याच्या अंगावरच्या. बाकी तुम्ही बघाल तर वातावरण एकदम एक नंबर. सगळी झाडं बघा मस्तपैकी, इथे चाफा फुललाय आता. अरे बापरे, आज किती फुलले आहेत बघा. हा एक चाफा मस्तपैकी, हा दुसरा, मला प्रेरणा बघेल ते प्रेरणा खुशच होईल. आता तिसरा, आणि त्याच्याशिवाय तिकडे पण एक फुलला बाहेर, चौथा, आणि बऱ्याच कळ्या आल्या आहेत. हे बघा ना, कळ्याच कळ्या. हा बघा इथे पण एक आहे, पाचवा. सो बऱ्याच ठिकाणी चाफा फुललेला आहे. आणि इकडची आता झाडं वगैरे ओके आहेत तशी. ओके, सीताफळाचं झाड आहे ना तर ते अजून जोर नाही घेत आहे का माहिती नाही. सो आता इथे झेंडू बिंडू आला आहे. आता इथे आम्ही छोटी छोटी झाडं लावलेली, तर तिथे कोपऱ्यात एक झाड लावलं आहे, तर बघूया. मयूरपंखीने आपल्या पायर पसरलेलं आहे आणि इकडे पण आता एक सदाफुली आली आहे. ही दोन झाडं तुम्हाला माहिती आठवत असेल तुम्हाला की या दोन छोट्या छोट्या फांद्या आपण आणून लावलेल्या, तर त्या फांद्या आता बऱ्यापैकी मूळ धरलं आहे त्यांनी. पण याच्यातला अजून एक जात होती याच्यामधलीच, तर ती काय जगली नाही आहे. प्रेरणाचा कढीपत्ता आहे आणि प्रेरणाचा कढीपत्ता ना एका ठिकाणी प्रेरणाला पण माहिती नाही, पण इथे मस्तच झाला आहे बघा. जरा सावली आहे ना, कळत नाही तो त्याच्या खालती झाला आहे. आणि ही आपली जाई आणि जुई तर बघा ना जंगलच झालं आहे. तर हे जर आता तिकडे सरकवलं पाहिजे आणि नीट केलं पाहिजे. बाकी आपल्या ह्याला आता कधी आवळे लागतात ते बघितलं पाहिजे. मला असं वाटतं लागायला हरकत नाही, कारण झाड आता बऱ्यापैकी मोठं व्हायला लागलेलं आहे. अजून एक सहा महिने वर्षभरात आवळे लागायला पाहिजे त्याच्यात. आणि बाकी जी छोटी छोटी झाडं लावलेली आहेत आपण, हे बघा, हे इथे एकच जगलं, दुसरं नाही जगलं. इथे बघा हे छोटंसं आता फुलतं आहे बघा. दुसरा तो कलर मी तुम्हाला बोललो ना की त्या कलरचा काय होणार मला माहिती नाही, कारण इथे आता कोंबड्या ठेवत नाही, प्रॉब्लेम तो आहे तो. आणि बाकी इथे बघा आपला गवती चहा, तर यावेळी मला असं वाटतं गवती चहा एवढा मस्त होईल ना की मे महिन्यामध्ये वगैरे चहासाठी तर एक नंबर. तिकडे जास्वंद लावली, ती जास्वंद पण आहे. ओके, सो त्याच्याशिवाय बघा इथे एक मी आवळा लावला आहे. ओके, इथे आता चिकू, इथे अजून एक चाफा, ओके, हा इथे पेरू, हे इथे कणेर लावली. आता कणेरने पण जोर पकडला. आणि इकडे तुम्ही बघू शकता आता ते मिक्स झालं आहे सगळं, पण इकडे पण ना एक छोटासा असा मोगरासारखंच आहे की तिकडे एक जास्वंद आहे बघा. ओके, आता ही सगळी झाडं ना जवळजवळ लावली आहेत, कारण आता कसं आता हे असं जरा कंपाऊंड आता वाढून घ्यायचं आहे. ओके, कारण तिथे पण बघा आपला आंबा तर आहे, तिकडे एक छोटीशी कणेर आहे, कणेरने पण दोन फुलं आली आहेत कणेरला, तुम्ही बघू शकता. ओके, ती बघा ही अजून फुलांची झाडं आहेत. ओके, त्याच्याशिवाय इथे आवळा आहे आणि तिथे चिकू लावला आहे. आता आता हे कसं हे आता असं वाढून घ्यायचं आहे इकडे, त्यानंतर मग हे असं तिथपर्यंत वाढवत न्यायचं आहे आणि मग घराच्या पूर्णच्या पूर्ण सगळ्या बाजूने अशी मस्त फुलझाडं लावायची. पण प्रत्येक वर्षी आपल्याला थोडी थोडी लावता येतील. फक्त एकच दुःखदायक घटना घडली तर तुम्हाला बोललो तसं की कडुनिंबाचं झाड आहे ना ते पेचलं. ओके, पावसाळ्यामध्ये बी हवा होती किंवा नजर पण लागली यार, एवढं फटाफट ते वाढलेलं ना आणि ते तिकडे खालीच पेचलं. तर आता या आंब्याला आता बघूया आता या आंबा कसा वाढतोय तो. हे बघा ना, इथे खालीच पेचलं ते, तर त्याच्यामुळे ते आता मला वाटतं फुकटच गेलं जमा आहे. खालून त्याला काय पानं बिनं फुटली तर फांदी एखादी. सो हे एक झाड फुकट गेलं. बाकी केळी तुम्हाला ज्यांना आठवत असेल एक छोटीशी केळी आणून लावलेली, त्याची बघा आता एवढ्या मोठमोठी केळी झाली आहे. मधला तर बघा या हे जे तुटलेली केळी आहे ना तर त्याने तर तुम्हाला माहिती आहे एक केळीचा घड पण दिला. तर आता मे बी काय माहिती याच्यातला पण एखादा कुठेतरी केळीचा घड लागू शकतो. मेन तर काय केळीची पानं मिळतील गणपतीसाठी वगैरे. आणि बाकी आता हे झाड पण आहे हा एक आपल्या हापूसचं, तर त्याने पण आता खालून पालवी वगैरे फुटली आहे त्याला. ओके, मेन तर काय माकडने ठेवलं पाहिजे. आणि बाकी मी आता लावलेली आहेत काल तिकडे लावली आहेत. ओके, आधी तुम्हाला दाखवलीत ना. सो बघा फरसाण खाऊन मस्तपैकी बसलेला आहे, चफाचट केला आहे फरसाण मस्तपैकी.
तर त्याला तर आराम करू दे. आणि काल मी जी झाडं लावली ती तुम्हाला दाखवतो आता. तो जसं तुम्हाला म्हटलं, आमच्या घराच्या मागे तर मोठं जंगलच आहे. ओके, तर त्याच्यामुळे बघा सगळं जंगल जंगल. आणि पावसाळा एकदा सुरू झाला की एवढ्या फटाफट सगळं जंगल वाढायला लागतं ना की कळत पण नाही. आणि आता मोठ्या घराच्या गच्चीवरती गेलो ना की मला असं वाटतं तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे दाखवता येईल. आणि आता ही शेड तर एकदम मस्तच झाली, काय म्हणता. आरामात कार तर पार्क होतेच, पण त्याच्याबरोबर एखादी बाईक पण पार्क होऊ शकते तिथे कोणाची आली तर. आणि मोठी गाडी असेल ना तरी आरामात पार्क होईल. आणि जसं तुम्हाला म्हटलं बोगनवेल बघा मी आता इथे लावलं. ओके, सो ही एक बोगनवेल इथे लावली. ओके, म्हणजे ही ना आता बघा ह्या कशा चढलेल्या आहेत तर तशी ही याच्यावरती चढेल आणि हा पूर्ण गडगा कव्हर करेल. आणि नंतर मग ही एक बोगनवेल इथे लावली, मग ही बोगनवेल या गडग्यावरती चढेल. सो मग तुम्ही जर य- कोणी येताय, एंट्री करताय, तर दोन्ही साईडला मस्तपैकी बोगनवेल आणि त्याची फुलं. आणि त्याच्याशिवाय अजून एक बोगनवेल मी इथे लावली, तर म्हणजे कशी ती या गडग्यावरती चढवता येईल. ओके, आणि त्याच्याशिवाय अजून एक बोगनवेल आहे, ती मी गाडीच्या बाजूला बघा ही इथे आहे, दिसली तुम्हाला. आणि अजून एक बोगनवेल आहे, तर ती मी तिथे लावली. तर त्याच्यामुळे कसं मग ती या गडग्यावरती अशी चढवता येईल आणि जेवढं जाता येईल तेवढं ती फिरत राहील अशी वगैरे. ओके, आणि अजून दोन बोगनवेल आहेत तर त्या त्या परड्यात लावल्यात. आणि माड बघा माड, आणि त्याच्याशिवाय बघा अशी झाडं आणि दोन बोगनवेल जसं मी तुम्हाला बोललो की या गडग्यांवरती सोडलेले आहेत. म्हणजे हा पण एक गडगा असा मस्तपैकी बोगनवेलने फुलून जाईल. म्हणजे कसं तिकडून घरातून बघताना किंवा इकडे फिरताना मस्त वाटेल असं याच्या गडग्यावरती पण बोगनवेल असेल तर. बाकी आपली सुपारी आणि नारळ वगैरे तर आहेतच आणि आंब्याची कलमं पण आहेतच. सो पूर्वीच्या काळी पिक्चर होता ना हाती मेरा साथी, तसा डॉगी मेरा साथी. जिथे जिथे जातो तिथे तिथे मागे फिरायला येतो. आणि मी इथे घराजवळ आलो की या इथे बघा मस्त बसणार आणि झोपा घालणार. आणि ते चांगल्या याला काल टी शर्ट दिलं आहे, रात्री झोपलेला, नंतर मग कॅन्सल केलं त्याने. तरी मी पसरवून घालतो जरा थांबा. गोळा केला त्याने सगळं, आता एवढा झोपायला इनफ आहे त्याला, पण तोपर्यंत इथेच झोपणार. आणि सध्या बघा कोकणामध्ये ना ऊन पावसाचा खेळच चालू आहे. मध्ये मध्ये अशा सरी येतात, एकदम धुवाधार कंटिन्युअस पाऊस पडत नाही, चांगलं आहे ते. ओके, आता सगळी काळांबलं खोळंबतील, आपल्याला जायला उशीर होतो जरा. पण बघा ना मस्त पाऊस आला अचानक. हा बघा इथे मस्त मागे मागे मस्त कसं वाटतंय आपलं जुनं घर. ते बघा आईने तिकडे दरवाजाला प्लास्टिक लावून घेतलंय, ते कसं दरवाजा खराब नाही होणार ना खूप जोरात पाऊस आला तर. तसंच मग या छोट्या घराच्या पण मागच्या दरवाजाला लावून ठेवलंय. इथे काय टेन्शन नाही आहे, इथेपर्यंत काय पाणी येत नाही. आणि इथे आम्ही अजून एक सेफ्टी डोअर लावलाय. पण बघा ना का भारी वातावरण ना, निघावंसच वाटत नाही. <laughs> मुंबईला पण बरीच कामं आहेत, पण बघूया इकडेची पण कामं संपवायची आहेत. Let's see. हे मांजर येऊन बसलंय बघा, आता हिला पण भूक लागल्या, आता हिला का द्यायचं. प्रत्येकजण थोडा थोड्या वेळाने येतो हप्ता वसुली करायला. चार्ली आला नाहीये, म्हणजे तो घाबरतोय ॲक्च्युली याच्यामुळे, हा गुरगुर करत राहतो, त्यामुळे चार्ली येत नाही. आता चार्ली इथे येऊन बसतो आणि झोपा काढतो. तर आता हा जसं मोठा होईल ना, मला वाटतं तसा हा इकडे ह्या जागेवरती हक्क गाजवायला लागेल. मग काय तो चार्लीला ऐकणारच नाही, आताच ऐकत नाही ॲक्च्युली. बघूया. पण का बघा ना एकदम पिक्चर्स लोकेशन ना, घर, अंगण, तुळस, विहीर, अशी घरासमोरची झाडं आणि मस्तपैकी नारळ.
आंबा <laughs> भारीच एकदम, काय म्हणता. आणि आता वेळ झाली ती मालवणला निघायची, तर चला मालवणला एक तासाचं अंतर आहे इथून, तर निघू आता फटाफट जाऊ. आणि मग अशी जो पाऊस पडला ना त्याने बघा ना एकदम चिखलच चिखल झाला. ओके, सो बघा असं कोंबड्या बिंबड्या सगळ्या फिरतायत. ड्रोन वगैरे घेतलेला आहे मी, पटापट निघूया चला. सो आता पोचलो ते आचऱ्याला आणि आता मस्तपैकी ऊसाचा रस पितोय आणि त्यानंतर मग पुढे मालवण, आचरा मालवण रोडवरती आहोत. आणि मोस्ट हॅपनिंग रोड असं म्हणावं लागेल तुम्हाला आता, कारण मालवण टू आचरा आणि Achara to Devgad coastal highway आहे. सो मेजॉरिटी पण जी डेव्हलपमेंट होते ना ती या रोडलाच होते असं म्हणावं लागेल. एवढा हवा लागते आणि पाऊस पण आहे. बघा मस्तपैकी काळे काळे ढग आणि हा व्ह्यू बघा, लिटरली बघा ही नदी आहे पण असं वाटतंय बघा ना समुद्राच्या लाटा बघा, एवढा जोरदार हवा आहे आणि पूर्णच्या पूर्ण नदी भरलेली आहे काठोकाठ, छोट्या छोट्या लाटा फुटतात आणि हवा तो बघू शकता तुम्ही. भारीच वातावरण झालंय ना. दूरवर बघा भरपूर पाऊस येतोय, तर पाऊस आपल्यापर्यंत पोहोचायच्या आधी आपण कल्टी मारूया. चला निघूया. सकाळची वेळ आहे आणि मस्त अशी हवा सुटली आहे, काय काय ढग तर आहेत. आताच पावसाची सरी येऊन गेली. आणि काल मालवणला गेलो कारण जसं तुम्हाला बोललो मालवणच्या बंगल्याला आपण जरा बॅक किचन करून घेतोय. सो म्हणजे जे पर्यटक येतात काही काही जणांना जेवण करायचं असतं, सो त्यांना तिथे जेवण वगैरे करता येईल. आणि बघूया मालवण बंगल्यावरती स्विमिंग पूलचा पण प्लॅन आहे. सो जर स्विमिंग पूल बनवायचं असेल किती स्पेसमध्ये बनवू शकतो वगैरे ते सुद्धा चेक करून घेतलं एकदा. आणि चाफा बघा ना मस्त फुलला आहे ना, एक दोन तीन चार चार तर दिसतात मला इथूनच. असं ना इथे सकाळी उठलो आहे, सगळी कामं वगैरे केली आणि बसलो आहे जरा शांतपणे. आणि एवढं भारी वाटतं ना असं बसायला पण, मस्त शांतता आहे, बाकी एकदम भारी वातावरण. सो वातावरण तर मस्तच आहे. आणि इथे बघा हिरोचा ब्रेकफास्ट चाललाय पटापट. फरसाण याला एवढं आवडतं ना काय कळत नाही, देणं योग्य नाही मला माहिती आहे, पण आता ना यांचं पण काय खरं नाही. फरसाण वगैरे आवडीने खातो, याला डाळ भात दिला तर खात नाही, पोहे त्या दिवशी दिले खाल्ले नाहीत, मग आता याचं करायचं काय, फरसाणच द्यावं लागतं. ते फरसाण बघा आता दोन मिनिटात सपाचट होईल. सो बाहेर बघा चांगलाच पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि मस्त थंडी झालं आहे वातावरण. तर हा बघा हा हिरो बघा इकडे मस्त छोटा कोपऱ्यात झोपला, याला कापड द्यायला तर कापड इथे टाकलं खेळून करून आणि असाच पडलाय. इकडे मिस्टर बोकोबा आलेला होता, हा बघा इकडे खालती आहे Charlie, Mister Charlie is here. आणि चांगलाच पाऊस झाला बघ ना, सगळं ओलचिंब झालं. आणि याच्यामध्ये मी एक काम केलं बघा, आपला पारिजात होता तर हा ना एकदम वरती वरती जायला लागलेला, तर ना जोरात मगाशी हवा येत होते ना, तर त्याच्यावेळी ना हा पारिजात एवढा डुलत होता ना तर तो मुळापासून उपटायचा. तर त्याच्यामुळे आता त्याच्या वरच्या ज्या फांद्या आहेत ना तर त्या मी आता कट केल्या. ओके, नाहीतर मग तो त्या कडुलिंबाच्या झाडासारखा मग नाहीतर मग तो त्या कडुलिंबाच्या झाडासारखा ना तुटून जाईल. ओके, सो ते एक केलं. आणि आता ते कडुलिंबाचं झाड जे तुटलेलं होतं ना, आणि जे कडुलिंबाचं झाड आहे ना तर त्याचं काय केलं ते तुम्हाला दाखवतो. पण हे बघा ही छत्री, काही काही छत्र्या लक्षात राहतात. ही छत्री आम्ही ना महाबळेश्वरला घेतलेली आणि महाबळेश्वरचे दुकान आहेत ना तिकडे. आणि चला या जरा पावसात जाऊया खालती. हो, चांगलाच कडक पाऊस आहे. आणि काय केलं बघा, ती जी प्राजक्ताची झाडं होती ना, तर त्याची एक फांदी होती ना वर तोडलेली, ती इथे लावली आहे. आता बघूया रुजली तर रुजली, आणि दुसरी फांदी ना तिथे लावली आहे त्या कोपऱ्यामध्ये. आणि हे बघा, हे जे दोन तुकडे केले, कारण हे तर आता पूर्णच्या पूर्ण गेलं त्याच जमवतं, ते जमणार जगणार नव्हतं. जे कडुनिंबाच्या फांद्या होत्या ना, ते आपण आता तिकडून मी काढले आहेत. ओके, आणि ते आम्ही आता इथे लावले आहेत. तर बघूया आता या कडुनिंबाच्या फांद्या आता काय वाटतं, जगतील का? आणि ही प्राजक्ताची पण झाडं या फांद्या तर जगायला काय हरकत नाहीये. मी आता काकीला विचारलं तर काकी म्हणाले की जगू पण शकतात. ओके, पण दुःख आहे. ओके, ऍक्च्युली ना मी मे महिन्यात गेलो ना तर त्याच वेळी मला वाटलेलं की अरे हे एवढं मोठं झालं आहे आणि उंच झालंय, तर वरतून जरा कट केलं पाहिजे, म्हणजे जरा याचा घेराव बसला असता आणि मग ह्याचं जे खोड आहे ना ते जरा चांगलं मजबूत झालं असतं. कारण इकडे कसं वारा असतो, त्याच्यामुळे कसं ठीक आहे, आता जे व्हायचं ते होतं, आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं त्याच्यातून. आणि योग्य वेळी लावली मी आपलं ते बोगनवेल पण बघा ना, बोगनवेल लावली आणि आता चांगलाच पाऊस आहे, तर बोगनवेल पण चांगलाच मूळ धरेल असं वाटतं. आणि तर चांगलाच पाणी पाणी झालेलं आहे आणि काय भारी वातावरण बघा ना, एवढं मस्त वाटतंय. आणि आज बघूया, आज गेलो तर आपण समुद्रावरती पण जाऊ, तर let's see. पण पावसाळ्यामधलं वातावरण म्हणजे माझा सगळ्यात आवडता ऋतू आहे कोकणातला असं म्हणावं लागेल. बघा ना काय भारी वाटायला लागतं, म्हणजे एकच पाऊस झालाय आणि सगळं हिरवं गार. हे बघा ना, झाडांना पण एवढं छान पाणी मिळतं. आणि काय म्हणता, एकदा बागकाम म्हटलं ना तर एक व्यसन म्हणावं लागेल मला, <laughs> आवड म्हणण्यापेक्षा. कारण एकदा तुम्ही त्याच्या आहारी गेलात की तुम्हाला सगळीकडे झाडच झाडं आणि झाडांची वाढ, अरे आज झाड केवढं मोठं झालं, केवढं छोटं झालं, तेच सगळं तुमच्या डोक्यामध्ये येत राहतं आणि तुमचे सगळे विचार त्याच्यावरतीच असतात. आता मी मुंबईला होतो तर मुंबईवरून ना गावाला येण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे ना हेच होतं की अरे झाडांचं काय झालं असेल, झाडं आहेत का अजून, मोठी झाली का, जिवंत आहेत का. भारी वाटतं बघा. आता फक्त ना हे नारळ आहे तिकडे, हे आपले जे देवाचे नारळ असतात ना तर ते इथे ठेवलेले. तर आता हे नारळ फक्त लावायचे राहिले. अरे बघा, एक दोन, छोटी दोन आहेत आणि मोठ्यांमध्ये नाही नाही म्हणता म्हणता एक दोन आणि तीन आहेत. तर हे नारळ आता प्रॉपर काढावे लागतील, तर ते कसे काढायचे ते मला माहिती नाही आहे, तर ते एक बघूया आपण. आणि हे एक झाड आहे इकडे, आठवतं का हे झाड कोणतं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ही अशीच प्रेरणाने फुलं आणून लावलेली, बघा ना ती केवढी पसरत गेली याच्या वेली. तर या अशा वेली पसरत जातात, असं इकडे पण पसरतील त्या. या विहिरीत बघूया, पाण्याची लेवल परत एकदा वाढली बघा. ते कासव, तो साप, हे साप बोलतोय मी तुम्हाला, तो बघा ना, तो मासा बघा आता वरती आलेला, आता खालती गेला. मस्तच वातावरण, निघावंसच वाटत नाहीये. ऍक्च्युली निघायचं आहे आता, मुंबईमध्ये पण काही कामं आहेत, पण गावची कामं अजून संपली नाही आहेत. तर ते एकदा गावची कामं संपली की नंतर मग आपण मुंबईला निघायला मोकळे. मला असं वाटतं तोपर्यंत जरा Pragat Loke टॉक्सचे व्हिडिओ पण बनवतोय, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आज पण बनवायचा प्लॅन आहे, पण जरा फोनमधूनच फुरसत मिळत नाहीये. बाकी सगळ्या गोष्टी पण चालू आहेत. आणि बघा जसं तुम्हाला म्हटलेलं, गाडी जरा इकडे पार्क केली ना, तर इथे बघा आता हे मोठं करून घेतलं ना, त्याच्यामुळे आता इथे एक बाईक पण आरामात पार्क होईल आणि सेफ राहू शकते बघा. तो हे एक काम चांगलं झालं. आंबा <laughs> सो या पावसाळ्यात ओके, जर तुम्हाला नुसतं निसर्गाचा सानिध्यात राहायचं असेल, असा पावसाळा एन्जॉय करत असेल, कोणाकोणाला बघा मस्तपैकी म्युझिक ऐकायला आवडतं, कोणाकोणाला मस्तपैकी पुस्तकं वाचायला आवडतात, म्हणजे उगाच भटकत भटकायचं नाही, निसर्गाच्या सौंदर्याचा असा आनंद घ्यायचा. तर मला असं वाटतं पावसाळा बेस्ट सीझन आहे. मध्ये मध्ये लाईट जाते, पण आपल्या इकडे तर इन्व्हर्टर आहे, इकडे पण म्हणा किंवा मालवणला पण म्हणा. आणि तुम्ही या, थोडा वेळ मस्तपैकी घरात बसायचं, खायचं वगैरे, आणि त्यानंतर मग संध्याकाळचा जरा पाऊस कमी झाला की समुद्रावर जायचं, भटकायचं वगैरे. रिलॅक्स करण्यासाठी तुम्ही तीन चार दिवस येऊ शकता, थोडा मी टाइम स्पेंड करण्यासाठी. सो काय वाटतं तुम्हाला, यायला आवडेल का? कमेंट करून मला नक्की सांगा. सो बघा, मी तर असा मस्तपैकी या छत्रीमध्ये भटकतोय आता. ओके, आणि आज मस्तपैकी चिकन आहे, कुणाच्या बायकोने चिकन दिलंय, चिकन तर मस्तपैकी चिकन खायचं आहे, तर या चिकन जेवायला. ओके, आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.